दरकोस दर मुक्काम करत करत अनाळा या ठिकाणी गीतेबाच्या प्रेमाचं, श्रद्धेचं, आवडीचं गाव या ठिकाणी विसरलं आहे. सर्व ग्रामस्थांनी भजनी मोठ्या श्रद्धेने या पालखी
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कणा करी तीर्थ व्रत, आणि कणा करी तीर्थ व्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, व्रत एकादशी करीन उपवाशी. पंढरपूर म्हणजे अवघ्या तीर्थांचे माहेर. पंढरपूरची वारी केली की तर कुठलीही तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता नाही, या अभंगात संत तुकाराम महाराजांनी अतिशय गौरवाने सांगितले आहे. रामकृष्ण हरिमाऊली. नमस्कार, मी वर्षा शिंदे माझ्या Amrutdhara या चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, दिगोळपासून पंढरपूरपर्यंत गीतेबाबांचा चालणारा पायी वारी सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझ्या माहेरी म्हणजेच अनाळा येथे मुक्कामाला होता. माझ्या अगदी लहानपणापासूनच मी हा संत गीतेबाबांचा पायी वारकरी सोहळा पाहत आले आहे. आमच्या घरी वारकऱ्यांचा नेहमीच ओढा होता, कारण माझे आजोबा वारकरीच होते. आमच्या घराण्यात पंढरपूरच्या वारीची परंपरा अखंड सुरू आहे.
पायावरी या वारकरी संतांच्या पंढरीची वारी आहे माझी घरी, अनेक न करी तीर्थव्रत या घटनेप्रमाणे वैकुंठवासी प्रातस्मरणीय विसाव्या शतकात संत श्री संत गीते बाबा यांनी पैठण ते पंढरपूर नाथमारांच्या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून भागवत सामाजिक पताका फडकवली. असे श्री संत गीतेबाबांचा पायदिंडी पालखी सोहळा गेली 23 वर्षापासून आदरणीय वैकुंठवासी सिद्ध संत श्री सीतारामबाबांच्या आशीर्वादाने अव्यात चालू आहे. याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये कार्तिक वारी, कार्तिक शुद्ध प्रतिपदा दिवाळी पाडवा या दिवशी प्रस्थान होऊन पंढरपूरच्या वाटेने मार्गस्थ झाला आणि दरकोस दर मुक्काम करत करत अनाळा या ठिकाणी गीतेबाच्या प्रेमाचं, श्रद्धेचं, आवडीचं गाव या ठिकाणी विसरलं आहे. सर्व ग्रामस्थांनी भजनी मोठ्या श्रद्धेने या पालखी सोहळ्याचे स्वागत केलेलं आहे. आणि याच गावातील आमचे हिवरे परिवार हे गेले 3-4 पिढ्यापासून मठाशी एक सेवाधारी आहेत, एकनिष्ठ आहेत. असे वैकुंठवासी प्रातस्मरणीय दत्तांना हिवरे यांचे सुपुत्र सर्व परिवार यांनी या ठिकाणी रात्री खूप सेवा केली आणि आज सकाळी त्यांच्या वस्तीवर या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत करून पादुकेची पाद्यपूजा करून या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना अगदी दिवाळी पाडव्याचा असताना नाश्ता देऊन फलाहार देऊन या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खऱ्या अर्थाने हे सेवेच रोड आमच्या पालखी सोहळ्यावर निश्चित या परिवाराचं आहे. अशीच या परिवारांना सेवा अखंड या पालखी सोहळ्याची घडावी आणि यांचं प्रेम, या परिवाराचं प्रेम आमच्या पाठीशी अखंड राहावं अशी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी प्रार्थना घेतो. रामकृष्ण हरी.
आषाढी आणि कार्तिकी वारीला वारकऱ्यांची समान संख्या नसते. आषाढी वारीला वारकऱ्यांची संख्या खूप जास्त असते, तर कार्तिकी वारीला वारकऱ्यांची संख्या खूप कमी असते. त्याचं कारण म्हणजे बहुतेक वारकरी हे शेतकरीच असतात. आषाढी वारीच्या वेळेस पावसाची चाहूल लागलेली असते आणि शेतकऱ्यांचं मूळ उत्पन्नाचं साधन म्हणजे शेती आणि आषाढी वारीच्या वेळेस लोक शेतात पेरणी करून वारीला जातात. या काळात शेतकऱ्यांना जास्त काम नसते, तर कार्तिकी वारीच्या वेळेस पिकं काढायला आलेली असतात. या काळात शेतीच्या कामांना वेग आलेला असतो, त्यामुळे शेतीची कामे टाळणे वारकऱ्यांना अशक्य असते, कारण त्यावर त्यांची उपजीविका अवलंबून असते. त्यामुळे कार्तिक वारीला वारकऱ्यांची संख्या कमी असते.
नियमातला वारीचा हा सोहळा 23व्या वर्षाचा आज गीतेबाबांच्या फडावरील एक आदर्श गाव, प्रेमाचं गाव, लाडकं गाव आनाळा या गावामध्ये रात्री मुक्कामाला होता. आणि याच गावातील गीतेबाबाच्या फडावरील एक मार्गदर्शक आणि आम्हाला पहिल्यापासून असे अगदी प्रेमाने आणि मोठ्या मार्गदर्शनाने इथपर्यंत आम्हाला ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आलो असे आपल्या सर्वांचे पिताश्री आदरणीय वैकुंठवासी दत्तांना हिवरे यांचे सुपुत्र, यांचा सर्व परिवार गीतेबाबांच्या सेवेमध्ये, गीतेबाबाच्या मठावरती सेवेला असतात. कारण ही फार अनादी कालापासून, जुन्या कालापासून परंपरा हिवरे घराण्याची आणि गीतेबाबांच्या फडाची, गीतेबाबाच्या मठाची, नगरे घराण्याची परंपरा आहे. त्यातीलच आज अण्णांचे चिरंजीव, अण्णांचा सर्व परिवार आजही अण्णांनी, अण्णाच्या वडिलांनी वैजनाथ महाराज नगरे, नंतर महालिंग महाराज नगरे आणि आम्ही हे जे प्रेम आम्हाला पूर्व दिलं तेच प्रेम आज अण्णाचे सुपुत्र, अण्णाचा सर्व परिवार आम्हाला देत आहे. म्हणून या सर्व परिवारांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. रामकृष्ण.
तर मंडळी, दरवर्षी मी दिवाळीला जाते तेव्हा मला या कार्तिकी वारीचा आनंद घेता येतो, कारण आषाढी वारीला मी कोकणात असते, त्यामुळे मला यायला जमत नाही. आणि कार्तिकी वारीला माझ्या माहेरी थोर संत गीतेबाबांची पालखी सोहळा आगमन दरवर्षी होत असतं, त्यामुळे मला या पालखी सोहळ्याचा आनंद घेता येतो. खऱ्या अर्थाने आम्हाला आजोबांची खूप आठवण येते, खूप वेळेस खूप आठवण येते. पालखी, वारी, वारकरी म्हटले की आमचे अण्णा म्हणजेच माझे आजोबा आणखीन इथेच आहेत असं जाणवतं. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.